अंजली दमानिया महामोर्चात का होणार नाहीत सामील, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना अटक करण्यात यावी आणि या प्रकरणातील मास्टरमाइंडला बेड्या ठोकाव्यात या प्रमुख मागणीसाठी बीडमध्ये काही वेळातच महामोर्चा निघत आहे. बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून लोक या मोर्चात सहभागी होण्यासाठी आले आहेत. अंजली दमानिया ही बीडमध्ये पोहोचल्या आहेत, पण त्या महामोर्चात सहभागी होणार नसल्याने त्यांनी म्हटले आहे. राजकीय लोकांनी हा महामोर्चा काढला आहे. आजवर जे धनंजय मुंडे यांच्या सोबत होते तेच या मोर्चात सहभागी झाले आहेत. आपल्याला या घटनेचे राजकारण होऊ नये असे वाटत असल्याने आपण या मोर्चात सहभागी होणार नाही. वाल्मिक कराड याला अटक आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत आपले बीडमध्ये ठिय्या आंदोलन असेल. सर्वसामान्य लोकांसोबत आपण हे आंदोलन करणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे.